सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. येत्या 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे आणि नवरात्राला सुरुवात होत आहे. तर बघा, आपल्या कित्येकांकडे घटस्थापना होत नाही तरी सुद्धा अखंड दीप हा लावला जातो. आज आपण दिव्याबद्दलच माहिती बघणार आहोत. बघा, दिवा जर शांत झाला म्हणजे तो विझला तर खूप टेन्शन घेतात महिला. त्याचबरोबर बघा, दिवा कशा पद्धतीने लावावा, दिशा कोणती, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, मी तुम्हाला एक आवर्जून सांगेन. आता कुणाकडे मातीची पणती, अशी मोठी पणती असते, ती लावली जाते. आपल्या परंपरेनुसार, आपल्या प्रथेनुसारच आपण दिवा लावायचा असतो. म्हणजे की जर तुमच्याकडे आधीपासून मातीची पणती लावली जात असेल तर तुम्ही ती मातीची पणतीच लावायची आहे. जर तुमच्याकडे नंदादीप लावला असेल, आमच्याकडे नंदादीप घटासोबत लावला जातो, तर आम्ही नंदादीप लावतो. तर बघा, मातीची पणती असेल तर अर्थात त्याचं जे तोंड आहे ते पूर्व पश्चिमच व्हायला हवं, किंवा मग तुम्ही उत्तरेकडे करू शकता, पण शक्यतो पूर्व पश्चिमच ही दिव्याची ज्योत जी आहे ती असायला हवी. त्याचबरोबर नंदादीप असेल तर टेन्शन नाही, कारण ती वात अशी वर राहते, त्यामुळे ती सरळ देवापर्यंत पोहोचते. तर बघा, लक्षात घ्या, पूर्व पश्चिमेकडे दिव्याचं तोंड करायचं आहे. दिवा कुठल्या साईडला लावावा, म्हणजे आता अशी समोर घटस्थापना केलेली आहे तर आपल्या उजव्या हाताला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असते, म्हणजेच देवाचा डावा हात येतो आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं. अर्थात दिवा मोठाच घ्या, जेणेकरून दिवसभर आणि एकदा सकाळी तेल टाकल्यावर डायरेक्ट रात्री तेल टाकल्यानंतर सकाळपर्यंत तो दिवा राहील अशाच पद्धतीचा मोठा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिव्यामध्ये वात कोणती टाकावी, तर बघा, तुमच्या प्रथेनुसार, परंपरेनुसार तुम्ही ती वात टाकायला हवी. कुणाकडे कलाव्याची वात टाकली जाते तर कुणाकडे कापसाची वात टाकली जाते. तर तुमच्याकडे कसली वात टाकली जाते त्या पद्धतीनेच तुम्ही वात तुमच्या त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. बघा, पूजा करण्याची पद्धत वेगळी असू शकते, मात्र आपली जी प्रथा आहे, ज्या पूर्वापार चालत आलेल्या प्रथा आहेत त्याच आपल्याला जपायच्या आहे. मी काय सांगते किंवा अजून कोणी काय सांगते म्हणून आपण दिव्यामध्ये, वातीमध्ये बदल करायचा नाही. जी जी आपली आधीपासून परंपरा चालत आलेली आहे, मातीची पणती असेल तर मातीची पणती, पितळेचा दिवा असेल तर पितळेचा दिवा, ज्योत लांब असेल त्या पद्धतीनेच तुम्हाला लावायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, <coughs> दिवा जेव्हा आपण दिवा लावणार आहोत, अर्थात दिवा स्वच्छ घासून पुसून आपण घेणार आहोत. दिव्याला 5 कुंकवाची बोटे देखील आपल्याला लावायची असतात. आता अर्थात दिवा आपल्या उजव्या हातावर असणार आहे, तर दिव्याच्या खाली आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं असतं. अर्थात आपण पाट, तुम्ही काय पाट ठेवणार, चवणं ठेवणार, त्यावर कापड टाकणार आणि नंतरच तो दिवा तिथे ठेवणार. तर बघा, मी तुम्हाला आपण जो दिवा ठेवत असतो तो अष्टदल कमळ काढून त्यावर ठेवायचा असतो. आता अष्टदल कमळ म्हटलं की बरंच होतं की कमळ कसं काढावं, तर मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, ही डिश आहे, यामध्ये असे मुठभर तांदूळ ठेवले. आता सरळ असं दिसत आहे का?
असं करायचं, अशा 8 साईडला 8 रेषा, म्हणजे हे झालं अष्टदल कमळ. अष्टदल कमळ काढणं, अष्टदल कमळ म्हटलं की असं वाटतं काय काढायचं आणि काय नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं आपण तांदूळ ठेवले आणि फक्त काही नाही, 4 दिशा आणि नंतर ह्या परत अशा 2 झाल्या 8 दिशा. याला म्हणतात अष्टदल कमळ. यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर यावर आपल्याला तो दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा असतो, ठेवायचा असतो. सगळ्यात आधी पूजा करण्याच्या म्हणजे पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आपण जे करतो ते म्हणजे सगळ्यात आधी दीप प्रज्वलन. अर्थात दिव्याला हळदी कुंकवाची बोटं तुम्हाला लावायची आहेत, दिव्याला तुम्हाला फूल देखील व्हायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आणि नंतर आपण पुढची पूजा करत असतो. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा येतो की जेव्हा आपण दिव्याची वात वरते करतो किंवा जो दिव्याचा जो आपण गुल असतो त्यावर जे काजळी येते ती आपण जेव्हा काढायला जातो तेव्हा दिवा शांत होण्याची भीती असते. तर काय करायचं? अर्थात आपण काळजी घ्यायची असते, तुमचे फॅन बंद ठेवायचे, खिडकी दरवाजा वगैरे बघा, हवा आली तर तो विजणारच. आपण अर्थात त्यावर काच वगैरे ठेवत असतो. पण बघा आता दिवा आपल्याला जेव्हा तुम्हाला वात वर करायची आहे, गुल तो जो काळा काजळी आहे ती काढायची असेल त्या वातेवरची, तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात आधी एक छोटा दिवा घ्यायचा आणि जी अखंड दिव्याची जी ज्योत आहे त्या दिव्याच्या ज्योतीने तो एक छोटा दिवा पेटवून घ्यायचा. म्हणजे अखंड दिव्याच्या ज्योतीने तुम्ही छोटा दिवा पेटवून घेतला तर तुमचा अखंड दीप चालू राहील. म्हणजे तुम्ही जर त्यावरची काजळी काढत असताना किंवा त्यावरचा जो गुल आहे वात वर करत असताना दिवा शांत झाला तर तुम्हाला टेन्शन येणार नाही. आणि हे बघा, तरी सुद्धा दिवा जर शांत झाला तर महिलांनो घाबरू नका, देव आपलं वाईट करत नाही, आपले कर्म चांगले असतील तर आपल्यासोबत वाईट हे होत नाही. त्यामुळे माझ्या आता दिवा शांत झाला तर असं होईल का, तसं होईल का, काहीतरी वाईट होईल का, अशा शंकाच खरं तर मनामध्ये आणायचे नाही. आपले विचारच वाईट गोष्टी करण्याला कारणीभूत ठरतात. कारण आपण बघा आपल्यामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी जी काही निगेटिव्हिटी असते ना त्यामुळेच गोष्टी घडत होतात. जर तुम्ही सतत तोच तोच विचार करत राहिला ना चुकीचा, तर तुमच्याबरोबर चुकीचंच घडेल. जेवढा तुम्ही चांगला विचार केला, अर्थात आपण महिला आहोत, आपल्याला घराची काळजी असते, आपल्या मनात वाईट विचार येतात, पण तरी सुद्धा <clears throat> प्रयत्न करायचा की आपल्या मनामध्ये अशा नकारात्मक भावना येणार नाही. दिवा शांत झाला तर घाबरून जायचं नाही, फक्त तुम्ही वात बदलायची नाही, तीच वात प्रज्वलित करायची. आणि मी तुम्हाला सोपा पर्याय सांगितलेला आहे की अखंड दिव्याच्या ज्योतीने एक छोटा दिवा आधीच पेटवून ठेवायचा, म्हणजे दिवा शांत झाला तर तुम्हाला टेन्शन येणार नाही. आणि दिव्यामध्ये ही वस्तू टाकली तर दिवा शांत होणार नाही, ती वस्तू टाकली तर दिवा शांत, असल्या याच्यावर खरं तर आता ज्याची त्याची इच्छा, विश्वास ठेवायचा तर तुम्ही ठेवू शकता, पण अखंड दीप हा अखंड दीप असतो आणि तो नाही होत शांत. तुम्ही आधीच एक छोटा दीप लावून घ्यायचा. बघा आता दिव्यामध्ये तेल कुठलं वापरावं, तर दिव्याच्या आपण जी पूजेसाठी तेल वापरतो ते अर्थात तिळाचं असतं.
तुम्हाला सांगते, जास्त महाग मिळत नाही. आपण खूप खर्च करतो, वर्षातून एकदाच आपण 9 दिवस दीप प्रज्वलन करतो. सो कशाला दुसरं तेल वापरायचं, तिळाचंच तेल वापरा. बघा, जास्त काहीही खर्च होत नाही. जास्तीत जास्त तुम्हाला 1 ते 1.5 बॉटल तेल लागेल. 115 रुपयालाच बॉटल मिळते डीमार्टमध्ये. मी कालच 3 बॉटल घेऊन आली आहे आणि मी तर कंटिन्यू तेच तेल वापरते. तुम्ही सुद्धा तेच तेल वापरा असं मी तुम्हाला सांगेन. पण आता तुम्ही म्हणसाल की आमची परिस्थिती वगैरे नाही, तर अर्थात ज्याने ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार लावावा दिवा. पण बघा, मला एक सांगा, तुम्ही खाण्यासाठी ते तेल वापरता का? पाम ऑइलचा दिवा लावतात काही काही जण, पामोलिन तेलही असं त्याला म्हणतात. पण शक्यतो अशा कुठल्याही तेलाचा दिवा न लावता तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर चांगला आहे. बाकी ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची श्रद्धा. जर तुम्ही ते तेल खाण्यामध्ये यूज करत असाल, तुम्ही म्हणसाल तर आम्ही तो, तर ती ज्याची त्याची इच्छा, त्यावर मी काही म्हणणार नाही. त्याचबरोबर बघा, हा दिवा आपण तिळाच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे आणि निदान सकाळ संध्याकाळ तरी जेव्हा आपण आरती करतो ना तेव्हा तरी तुपाचा दिवा घटाजवळ आवर्जून लावावा. म्हणजे मी अखंड दिवा हा तिळाच्या तेलाचा लावते, पण तुपाचा दिवा मी सकाळी 1-2 तास तेवत राहील असा आणि संध्याकाळी सुद्धा 1-2 तास तेवत राहील असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घटाजवळ माझ्या लावत असते. अर्थात तुमची इच्छा, तुमच्या परिस्थितीनुसारच तुम्ही तेल ते वापरू शकता. पण मी एक सांगितलं की तिळाचं तेल हे अतिशय उत्तम राहील दिवा लावण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रामध्ये आपला अखंड दीप प्रत्येकाच्या घरी लावायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नसेल तरी सुद्धा तुम्हाला अखंड दीप हा लावायचा आहे. घटस्थापना होत नाही मग पूजा कशी करावी याचा व्हिडिओ देखील आपण लवकरच बघूयात. कसं होतं, गावाकडे घट असतो, मग आम्ही इथे सेवा कशी करू, आम्ही दिवा लावू का, आम्ही कलश स्थापना करू का, तर याचा एक संपूर्ण व्हिडिओ आपण सेपरेट बघू. पण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली नक्की सांगा.